मित्रांनो, पोलीस भरतीची जे प्रॅक्टिस करत होते त्याच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जे राज्य राखीव पोलीस बल असेल किंवा पोलीस शिपाई म्हणून भरती होऊ इच्छित असेल त्याच्यासाठी मोठी बातमी आलेली आहे. चांगली मोठी भरती जाहीर करण्यात आली असून जिल्ह्यानुसार ह्या जाहिराती निघालेल्या आहेत. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. हे अर्ज 29 ऑक्टोबर 2025 पासून 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला करायचे आहेत. आता ह्या जाहिराती कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये निघाल्या आहेत, तुम्हाला जे ऑनलाईन अर्ज करायचे आहे ते ऑनलाईन अर्ज कुठे जाऊन करायचे आहेत, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-माहितीदूत. मित्रांनो, रिक्त जागेनुसार आणि पदानुसार एक समरी मी बनवलेली आहे, ती समरी तुम्ही इथं पाहू शकता. नागपूरमध्ये एकूण 52 जागा रिक्त आहेत. नागपूर शहरमध्ये 855 जागा आहेत. इथं पोलीस शिपाई, कारागृह शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन आणि SRPF अशा वॅकन्सी दिलेल्या आहेत. नागपूर ग्रामीणमध्ये 272, नागपूर लोहमार्गमध्ये 18, चंद्रपूरमध्ये एकूण 415 जागा रिक्त आहेत. वर्धामध्ये 134 जागा आहेत. रत्नागिरीमध्ये 108, लोहमार्ग मुंबई 743, मुंबईमध्ये 2643, नवी मुंबईमध्ये 527, मीरा भाईंदर वसई विरारमध्ये 921 जागा आहेत. अमरावती ग्रामीणमध्ये 214, दौंड 269 SRPFच्या वॅकन्सीज आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये 322, पालघरमध्ये 165, ठाणे 654, ठाणे ग्रामीणमध्ये 167 आणि लातूरमध्ये 46 वॅकन्सी आहेत. त्यानंतर परभणी 97, पुणे ग्रामीण 72 जागा आहेत. पुणे शहरमध्ये 2194 जागा आहेत. लोहमार्ग पुणे 54 जागा, बीड 174, नांदेड 199, छत्रपती संभाजीनगरमध्ये 150 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये 57 आहेत. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरमध्ये 93, कोल्हापूरमध्ये 119, धुळे 133, जळगाव 462, नाशिक ग्रामीणमध्ये 380, सांगलीमध्ये 59, वाशिममध्ये 56, अकोल्यामध्ये 161, सोलापूरमध्ये 85, सोलापूर ग्रामीणमध्ये 90, यवतमाळमध्ये 161 वॅकन्सी आहेत. त्यानंतर अहिल्यानगर 159, सिंधुदुर्गमध्ये 87 वॅकन्सी आहेत. हिंगोलीमध्ये 42, धाराशिवमध्ये 148, गडचिरोलीमध्ये 946 जागा आहेत. रायगडमध्ये 97, जालनामध्ये 156, गोंदियामध्ये 263, बुलढाणामध्ये 162, भंडारामध्ये 59 असे एकूण जे जागा आहेत 13,480 जागा आहेत. त्याच्यामध्ये SRPFच्या 1133 जागा आहेत, तर पोलीस शिपाईच्या 11,231 जागा आहेत. हे दोन मोठ्या पदासाठीच्या भरती आहेत. त्याच्यानंतर कारागृह शिपाई 554, चालक 503 आणि बँड्समनच्या 59 जागा आहेत. याची जी जाहिरात आहे तुम्ही या पोर्टलवर गेलात, लिंक खाली दिलेली आहे मी, इथं तुम्ही पद सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा जो डिस्ट्रिक्ट किंवा विभाग जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं डाउनलोड हा ऑप्शन येतो, इथून तुम्ही जाहिरात जी आहे डाउनलोड करू शकता. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे संकेतस्थळ दिलेलं आहे policerecruitment2025.mahit.org हे संकेतस्थळ आहे. याच्यावर तुम्हाला यायचं आहे. या संकेतस्थळावर तुम्ही आलात, तुम्ही जर अगोदर नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला फक्त लॉग इन करायचे आहे. जर नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी करा. इथं जे आपले खाते नसल्यास नवीन नोंदणी तुम्हाला करायची आहे. तुम्ही पासवर्ड विसरलेला असेल तर इथं तुम्ही क्लिक करून पासवर्ड रिसेट करू शकता. युजर नेम किंवा ईमेल ID विसरला असाल तर ते सुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता आणि तुमचा पासवर्ड बदलायचा असेल तर पासवर्ड सुद्धा बदलू शकता. याच्यामध्ये तुम्ही नवीन नोंदणी करायला क्लिक केलं की तुम्हाला तिथं आधार नंबर मागतं, तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला OTP generate करायचा आहे आणि पुढची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असणं या ठिकाणी गरजेचं राहणार आहे. तुम्ही ही प्रोसेस पाहिली. याची जी जाहिरात आहे, जाहिरात तुम्हाला संपूर्ण जिल्हानिहाय किंवा पोस्टनिहाय जर पाहायचे असतील तर या ठिकाणी जाहिरात हे पर्याय दिलेला आहे. इथं अधिक माहितीला तुम्ही क्लिक केलं की तिथं तुम्हाला पदानुसार सगळ्या जाहिराती पाहायला मिळतील. आता पोलीस कॉन्स्टेबल SRPF च्या जे व्हॅकन्सीज आहेत त्याच्यामध्ये घटकला तुम्ही क्लिक केलं तर सगळ्या ठिकाणच्या जाहिराती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तिथं डाउनलोड या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या जाहिराती पाहायला मिळतील. कोणत्या ठिकाणी किती आहेत याची सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर ही चांगली संधी आहे, मोठी भरती आहे. याचा GR जे आहे ते ऑगस्टमध्ये प्रसिद्ध झाला होता आणि ही भरती प्रक्रिया नोव्हेंबर पर्यंत याच्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे पुढच्या जानेवारीच्या आसपास ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला लवकर ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. तुम्हाला जे आवडीचं पद आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. तुमच्या आरक्षणानुसार तुमची पात्रता बघून तुम्ही सगळी जाहिरात व्यवस्थित वाचून अर्ज सादर करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करा. धन्यवाद.